सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस. संगमनेर शहरामध्ये गोवंशीय जनावरांची कत्तल करणारे तीन आरोपी वीस लाख बहात्तर हजार रुपये किमतीच्या मुद्देमालासह जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांना यश आलंय. माननीय राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहमदनगर यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांना जिल्ह्यामधील अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्याच्या दृष्टीनं माहिती घेऊन कायदेशीर कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेमधील पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, पोलीस अंमलदार सचिन अडबल, बापूसाहेब फोलाणे, गणेश भिंगारदे, संतोष लोढे, अतुल लोटके, संतोष खैरे, रणजित जाधव, रवींद्र घुंगासे, सागर ससाणे, बाळासाहेब गुंजाळ, आकाश काळे, विशाल तनपुरे, उमाकांत गावडे यांचं पथक तयार करून पथकास अवैध धंद्यांची माहिती काढून कारवाई करण्यासाठी सूचना देऊन पथकाला रवाना केलं होतं. या पथकानं एकोणावीस एप्रिल रोजी संगमनेर शहर पोलीस ठाणे हद्दीमध्ये अवैध धंद्यांची माहिती काढत असताना या पथकाला माहिती मिळाली की जमजम कॉलनी संगमनेर या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये गोवंश जनावरांची कत्तल करण्यास मनाई असताना गोवंश जातीची जिवंत जनावरं कत्तल करण्याच्या उद्देशानं आणून त्यांची कत्तल करण्यात येत आहे अशी माहिती मिळाल्यानं या ठिकाणी रात्री सव्वा दोनच्या सुमारास जाऊन खात्री केली असता या ठिकाणी तीन इसम दोन पिकअपमध्ये कत्तल केलेल्या जनावरांचे मांस भरताना आढळून आलेत. यावेळी पथकानं या ठिकाणी छापा टाकला आणि तीन इसमांना ताब्यात घेतलंय. त्यांनी त्यांची नावं रय्यान शेरखान पठाण, सलमान हारून मणियार, राझीक अब्दुल रज्जाक अशी सांगितली आहे.
दरम्यान ताब्यात घेण्यात आलेल्या इसमांच्या कब्जामधनं सहा लाख रुपये किमतीची पिकअप आणि त्यामध्ये चार लाख पन्नास हजार रुपये किमतीचे पंधराशे किलो गोमांस तसेच सहा लाख रुपये किमतीची पिकअप गाडी आणि त्यामध्ये चौदाशे किलो गोमांस तसेच दोन हजार रुपये किमतीचा एक सत्तूर, दोन सुरे आणि कुऱ्हाड असा एकूण वीस लाख बहात्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून या इसमांच्या विरुद्ध police head constable Sachin Dattatray Adval नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांच्या फिर्यादीवरनं संगमनेर शहर पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान पुढील तपास संगमनेर शहर पोलीस ठाणं करत आहे. शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.